जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उंबर्डे पाटी, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या वडूज मैदानामध्ये सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर व भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा डॉन पाहायला. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये बकासूर विरुद्ध मादय मुळटीकरांचा शिकरा या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत पाहायला मिळाली आणि त्याच लढतीमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या बकासूरने व भैया ड्रायव्हर वाटेगावकरांच्या डॉनने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर व डॉन गाडी फायनलसाठी पात्र करतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
संग्राम चालू झाला. कोण होणार तिसरा गुलालाचा मानकरी? कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल शिखरा, आड्याल बकासूर आणि पड्याल आणि आड्याल सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला. वाटलं नव्हतं, परंतु शेवटच्या क्षणाला साध्य केलं. म्हणून तर त्याला म्हणतात निकालाचा बेताज बादशाह. ना कुणाच्या दात नव्हता, ना कुणाच्या मध्यात नव्हता, परंतु शेवटच्या क्षणी मागणं आला आणि निकाल घेतला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात काहीही घडू शकतं.